अलगद घे. फरशा अलगद घे, अलगद. फुटली फरशा. तर एक बातमी करू दे फक्त, करू दे की त्यांचं त्यांचं काम. ए, ही लाईट काढून दे रे, लाईट काढून, लाईट काढून.
पुन्हा काढायचं.
ठीक आहे.
आपण कंबाई आपणच आपण नीट राखलं. आता का मंजूर झाले, मोठे रस्ते होईल, ऍक्टिव्हेशन होतंय. हा बस.
हे काढून घ्या फरशी आता. झालं की. भैया कुठे गेला रे? इकडे रे. तू काय कर, हे लावलं का? असू दे रे, असू दे. आर्मी आहे ना का? तू काय म्हणतो?
3 वाजेपर्यंत सगळ्याचीच काढायला. 3 वाजेपर्यंत.
हे कॅमेरा घे.
हो, तुम्ही घ्या.
चल. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज धाराशिव शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने शहरामध्ये थेट कारवाई नियमाप्रमाणे चालू आहे आणि शहरामध्ये या रोडच्या बाजूला अशा पद्धतीने हा रोड मोकळा करण्यात येत आहे. अत्यंत चांगली कारवाई या ठिकाणी होत आहे. ही कारवाई बघा आणि सर्व शहर, या शहरामध्ये प्रगती अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने ही मोहीम चालू केली. हे मोहीम पूर्ण जिल्हाभर चालू होणं खूप गरजेचं आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचा एक प्रश्न आहे. आर्णी कोंड सुंबा या ठिकाणचा सुद्धा रोड, या रोडच्या बाजूला 12 फूट आणि दुसऱ्या बाजूला 12 फूट अशा पद्धतीचा रोड मोकळा करण्याचं काम जिल्हा परिषद हातावर घेत आहे आणि त्या ठिकाणचा सुद्धा शहरामधला, जिल्ह्यामधला पूर्ण रोड मोकळा होणं गरजेचं आहे. धाराशिव शहरामध्ये औरंगाबाद ते सोलापूर हा रोड 15 मीटर अशा पद्धतीनं हा रोड मोकळा करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरू केलेलं आहे. हे थेट कारवाई आहे. कुणाचंही नुकसान होऊ नये यासाठी संबंधित स्वतः मालकाने स्वतः जागा मोकळी करावी आणि प्रशासनाला, सार्वजनिक बांधकामाला विभागाला मदत करावी. हे कारवाई चांगली आहे, पण असाच नियम पूर्ण जिल्हाभर प्रशासनाने अंमलबजावणी करणं खूप गरजेचं आहे. तर बघूया पूर्ण जिल्ह्यामध्ये असा नियम लागू करतात का ते पाहूया आपण येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.